ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली, पण संजीवन समाधी म्हणजे नेमकं काय? जिवंत समाधी आणि संजीवन समाधी यामध्ये फरक असतो का? तो नक्की काय असतो? चला जाणून घेऊया. आळंदीमध्ये नुकताच ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा पार पडला. संजीवन समाधी हे माऊलींचं चैतन्य स्थान. एवढी वर्ष लोटूनही त्या स्थानाचं महात्म्य तसूभरही कमी झालेलं नाही. पण सामान्य लोक मात्र जिवंत समाधी आणि संजीवन समाधी यामध्ये गल्लत करतात. त्यामुळे कोणा महात्म्यांनी जिवंत समाधी घेतलेली असेल तर त्याला लोक संजीवन समाधीच म्हणतात. पण खरं म्हणजे संजीवन समाधी ही जिवंत समाधीपेक्षा खूपच वेगळी आहे. जिवंत समाधी घेतलेल्या महात्म्यांचाही कालांतराने नैसर्गिक मृत्यू होऊनच देहपात होत असतो. परंतु संजीवन समाधीमध्ये मृत्यूच होत नाही, देहत्याग घडतच नसतो. या संजीवन समाधीची प्रक्रिया अत्यंत जटिल आणि तेवढीच विलक्षण आहे. संजीवन समाधी साधण्यासाठी तत्वांचा तत्वांमध्ये नाथ संप्रदायोक्त पद्धतीने लय केला जातो. सद्गुरू श्री माऊलींनी समाधी विवरात बसल्यानंतर याच पद्धतीने तत्वांचा लय करायला सुरुवात केल्यावर ती प्रक्रिया उपस्थित सर्व संतांना डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहता आली. तत्वांचा लय म्हणजे काय? मनुष्याचं शरीर हे पंचतत्वांनी बनलेलं आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि तत्वांचा लय म्हणजेच पृथ्वी तत्वाचा जलतत्वात, जलाचा अग्नीत, अग्नीचा वायूत आणि वायूचा आकाश तत्वात लय झाला. आकाशाचा लय कशातच होत नसल्याने ते भगवती शक्तीच्या आकाशाशी, चिदाकाशाशी तदाकार होऊन राहते. ही प्रक्रिया माऊलींच्या देहावर घडताना उपस्थित संतांना प्रत्यक्ष पाहता आली. पृथ्वी आणि जलतत्वाचा लय झाल्यावर माऊलींच्या स्थूल शरीराचा भाग अदृश्य झाला आणि त्या जागी तेजोमय मूर्ती दिसू लागली. तेजतत्व ही लय पावल्यावर समोरची ती तेजाकृती देखील दिशेनाशी झाली आणि केवळ नादरूपाने प्रचिती शिल्लक राहिली. ते वायुतत्वही आकाशात लय पावल्यावर तो नादही मावळून गेला आणि माऊलींची संजीवन समाधीची प्रक्रिया पूर्ण झाल्याचं सर्वांना समजलं. संजीवन समाधीचा अर्थ असा नाही की माऊलींनी देहत्याग केला. या उलट संजीवन समाधीच्या रूपाने ते विश्वाकार होऊन राहिलेले आहेत. जिवंत समाधी आणि संजीवन समाधी यात हाच मोठा फरक आहे. जिवंत समाधी घेतलेल्या महात्म्यांचा पंचभौतिक देह कालांतराने विघटन पावतो, कारण तो असा तत्वांचा लय करून अदृश्य केलेला नसतो. ही माहिती नसल्यामुळे सामान्यपणे लोक जिवंत समाधीलाच संजीवन समाधी म्हणतात. परंतु आजवर केवळ आणि केवळ श्री ज्ञानेश्वर माऊलींनीच अशी संजीवन समाधी घेतलेली आहे. म्हणूनच सद्गुरू श्री ज्ञानेश्वर माऊलींची ही संजीवन समाधी एकमेवाद्वितीय आहे असं म्हटलं जातं. इथे कोणाही महात्म्यांची श्री माऊलींची तुलना करत नाहीये. जिवंत समाधी घेतलेले सर्व महात्मे श्री माऊलींसारखेच थोर आणि पूजनीय आहेत. फक्त जो वास्तविक भेद दोन्हीमध्ये आहे तेवढाच मांडतो आहोत. मंडळी, आशा आहे तुमच्या लक्षात आलं असेल की संजीवन समाधी म्हणजे नेमकं काय. आणि म्हणून तर श्री संत महात्मे श्री क्षेत्र आळंदीला सद्गुरू श्री माऊलींच्या समाधीला नित्यतीर्थ म्हणतात.
हे कधीच नष्ट न होणारे कालजयी तीर्थ आहे, म्हणून ते नित्यतीर्थ होय. श्री माऊलींचे समाधी विवर हे सूक्ष्म स्तरावरील आहे. समाधी विवराला कालाचा स्पर्श नाही. तिथे काळ कार्यच करत नसल्याने त्यावेळी आत वाहिलेली फुलं आजही जशीच्या तशी टवटवीत आहेत. त्यावेळी ठेवलेला पंचखाद्यांचा नैवेद्यही 750 वर्ष उलटली तरी जसाच्या तसा आहे असं म्हटलं जातं. सद्गुरू श्री ज्ञानदेवांच्या समाधीस्थ स्वरूपाविषयी श्री ज्ञानदेव विजय ग्रंथातील काही ओळी याप्रमाणे आहेत. ज्ञानेशांची समाधिस्थिती पुनश्च येणे देहावरती, याची घेतली प्रचिती त्रिशतकोत्तर नाथांनी. पूर्वजांनी जया पाहिले तया नाथांनीही देखिले, आजही तैसेची संचले समाधिस्थ ज्ञानेश्वर. मंडळी, आळंदीला गेल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर मानसिक शांतीचा अनुभव येतो असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. याचं कारणच हे आहे की ज्ञानेश्वर माऊली भक्तांसाठी आजही तिथे आहेत. तुम्ही आळंदीला कधी गेला आहात का? तुमचा वैयक्तिक अनुभव कसा आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय ज्ञानेश्वर माऊली लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.